नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी.
धम्म उपासिका शिबिराला सुरुवात. भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा किनवटच्या वतीने सम्राट अशोक बुद्ध विहार, राजर्षी शाहू नगर, गोकुंदा, तालुका किनवट येथे बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी दहा दिवसीय धम्म उपासिका शिबिराचे उद्घाटन झाले. या शिबिराच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य राजाराम वाघमारे सर, सरचिटणीस, भारतीय बौद्ध महासभा किनवट यांची उद्घाटक म्हणून, तर शिबिराच्या प्रमुख मार्गदर्शिका म्हणून उपासिका अनिताताई खंदारे, केंद्रीय शिक्षिका तथा नांदेड जिल्हा महिला अध्यक्ष नांदेड यांची उपस्थिती होती. शिबिराचे प्रास्ताविक बौद्धाचार्य मर महेंद्र नरवाडे सर, जिल्हा उपाध्यक्ष, पर्यटक पर्यटन व प्रचार विभाग यांनी केले, तर सूत्रसंचलन महिला उपाध्यक्षा वंदना तामगाडगे यांनी केले. यावेळी उपासिका आम्रपाली वाटोरे कांबळे, महिला सचिव उपासक भारत कावळे सर, कोषाध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा किनवट बौद्धाचार्य अनिल उमरे, संस्कार सचिव, भारतीय बौद्ध महासभा किनवट, उपासक राहुल घुले, संरक्षण विभाग किनवट, उपासक बंडू भट भाटना भाटशंकर, वार्ड शाखा अध्यक्ष, उपाध्यक्ष ॲडव्होकेट पंडित घुले सर, प्र प्राध्यापक दिलीप पाटील, वार्ड अध्यक्ष कैलास पाटील यांची उपस्थिती होती. शिबिरात गोकुंदा व किनवट परिसरातील राजर्षी शाहू नगर, सिद्धार्थ नगर, पंचशील नगर, डॉक्टर आंबेडकर नगर, विद्यानगर व एस व्ही एम कॉलनी येथील असंख्य महिला उपासिका यावेळी उपस्थित होत्या.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.